पुण्याच्या Veena Gokhale यांची मुलगी स्पेशल चाइल्ड. त्या आणि त्यांचे पती दिलीप गोखले यांनी मुलीच्या उपचारांसाठी बरेच प्रयत्न केले. त्यावेळी समाजातील समस्यांसाठी विविध संस्था प्रयत्नशील असल्याचं त्यांना दिसून आलं. मात्र त्या संस्था लोकांपर्यंत पोहोचत नसल्याचं त्यांना जाणवलं. या संस्थांची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी आणि लोकांकडून त्यांना मदतीचा हातभार लागावा या उद्देशानं या उभयतांनी देणे समाजाचे हा उपक्रम सुरू केला. त्याअंतर्गत त्यांनी दरवर्षी भाद्रपद वद्य पंधरवड्यात सामाजिक संस्थांचं प्रदर्शन भरवण्यास सुरुवात केली आणि या सांस्कृतिकदृष्ट्या भाकड पंधरवड्याला नवा अर्थ प्राप्त करून दिला.
प्रदर्शन पाहायला मी अतिशय उत्साहाने आलो, कारण बऱ्याचशा सामाजिक संस्था बरंच काम करत असतात. पुष्कळदा आपल्याला वाटतं की या सामाजिक संस्था काम करतात, त्याकडे पैसे खूप आहेत, डोनेशन्स खूप मिळतात, त्यांचं काम अतिशय चांगलं चालतं, पण प्रत्यक्षात तसं नसतं. इथं आल्यानंतर असं जाणीव मला झाली की बऱ्याचशा संस्था इथं अशा आहेत की ज्यांच्याकडे स्टॉल उभारण्याकरता सुद्धा पैसे नाहीत, स्वतःची संस्था चालवण्याकरता पैसे नाहीत, पण त्या जिद्दीने समाजाकरता काहीतरी तळमळीने काम करायला पाहिजे, त्या ध्येयाने प्रेरित ते काम करतायत.
नियतीचा फटका असा की उपक्रम सुरू होण्याच्या काही दिवस आधी दिलीप यांचं निधन झालं. मात्र वीणा यांनी न डगमगता तो कार्यक्रम यशस्वीरित्या हाती घेतला आणि अव्याहत चालू ठेवला. समाजऋण फेडण्याचा हा अनोखा उपक्रम Think Maharashtra च्या उद्दिष्टांशी मेळ साधतो.